चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST महामंडळ भरती जी की सतरा हजार चारशे पन्नास जागेची साठी निघालेले आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांचा प्रश्न होते, दोन चार महत्वाचे प्रश्न होते. परीक्षेला काय येणार, परीक्षा होणार की नाही आणि फिजिकल असणार की नाही, असं विद्यार्थ्यांनी मला कॉल करून विचारलेलं, म्हणून सविस्तर आज व्हिडिओ बनवणार. कुठल्या पदासाठी फिजिकल टेस्ट असणार आहे, मेडिकल टेस्ट असणार आहे आणि तुमचं परीक्षा होणार की नाही हे ऑफिशियल नोटिफिकेशन आल्याच्या नंतरच सर्व गोष्टी समजून घेणार. परंतु याच्या अगोदर जर ST महामंडळाचा इतिहास बघितला तर ड्रायव्हर आणि Conductor पदासाठी बेसिक फिजिकल टेस्ट आहे का, कुठल्या क्रायटेरियामध्ये असणार आहे, तर काय त्याच्यामध्ये भागदौड असणार आहे, कुठलं तुम्हाला फिजिकलवर लक्ष द्यायचं आहे आणि त्या गोष्टी लागतात म्हणजे लागतात. हे बघा, दोन गोष्टी असतात, एक म्हणजे फिजिकल असतं मित्रांनो आणि दुसरं तुमचं असतं मेडिकल असतं. या दोन गोष्टी असतात, दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या. फिजिकल मध्ये काय येतं, तुमचं रनिंग येतं, चेस्ट येतं, त्याच्यानंतर हाईट, या वेगवेगळ्या अशा फिजिकलचे पार्ट जो मेजरमेंट असतं ते फिजिकल मध्ये येतं. मेडिकल टेस्ट म्हणजे काय, मेडिकल मध्ये काय तुमचं साधारणतः बीपी चेक केला जातो, थोडक्यामध्ये तुमचं ब्रिदिंग व्यवस्थित होत आहे का, ह्या बेसिक बेसिक सिंपल गोष्टी चेक केल्या जातात किंवा कोणाला दुसरा एखादा मोठा आजारग्रस्त तर नाहीये ना, ह्या गोष्टी असतात. मग आता नेमकं जर तुम्ही Conductor आणि ड्रायव्हर या खास करून ह्या दोनच पदासाठी जास्त उमेदवार इच्छुक आहेत आणि फॉर्म भरण्यास इच्छुक आहेत, तर Conductor आणि ड्रायव्हर याच्यामध्ये फिजिकल कोणाला होणार, मेडिकल कोणाला होणार आणि जर दोघांना होणार असेल किंवा नसेल तर क्रायटेरिया काय असणार ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो हे बघा, ड्रायव्हर पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला तर तिथे फिजिकल आणि मेडिकल या दोन्ही गोष्टी होणार आहेत. पण असं नाही की फिजिकल म्हटलं की डायरेक्ट त्याला वेगळं वेळापत्रक असणार, तुम्हाला रनिंग करावं लागणार किंवा भागदौड करावं लागणार किंवा अजून वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी असणार त्या कराव्या लागणार नाही, अजिबात बिलकुल नाही. फिजिकल मध्ये काय असणार आहे मित्रांनो ड्रायव्हरसाठी, त्याच्यामध्ये तुमचं नंबर एक ला असणार आहे हाईट असणार आहे एकशे साठ सेंटीमीटर आणून. हे बघा, हा जी माहिती आहे मागच्या ज्या भरत्या झाल्या ST मंडळाच्या त्याच्या अगेन्स्ट आहे आणि ऑफिशियल आपण थोडा सर्च रिसर्च करून काढलेली माहिती आहे. आता डिटेल फिजिकल मेडिकल किंवा जो काही क्रायटेरिया असेल, आता फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च स्टार्टिंग पर्यंत नाईन्टी नाईन पर्सेंट जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. कालच आपण व्हिडिओ पण बनवला, त्याच्यामध्ये ऑफिशियल नोटिफिकेशन मध्ये जे त्यांनी सांगतील फिजिकल क्रायटेरिया, मेडिकल एक्झाम आहे की नाही, सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या मंथ मध्ये क्लिअर होणार आहेत. परंतु ह्या गोष्टीवर सुद्धा तुम्हाला फोकस करणं आहे. हाईट साधारणतः तुमची एकशे साठ एकशे बासष्ट सेंटीमीटरच्या आसपास असायला पाहिजे. आता इथे कॅटेगरीनुसार हाईट मध्ये तुम्हाला थोडीफार सूट सुद्धा मिळणार, तुम्ही कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर ठीक आहे. दुसरं तुमचं चेस्ट फाईव्ह सेंटीमीटर वरचढ असायला पाहिजे. नॉर्मल चेस्ट प्लस फुगून चेस्ट पाच सेंटीमीटर तरी तुमचे प्लस मध्ये असायला पाहिजे. वजन हे मित्रांनो कधीही स्पेसिफिक नसतं, ते उंचीनुसार ठरवलं जातं. मेडिकल सर्टिफिकेट जे असतं, मेडिकल फिटनेस जे असतं, आपली जेवढी उंची असेल, कोणाची एकशे साठ, एकशे बहात्तर किंवा एक्स वाय झेड पाच फूट सहा फूट काय जे असेल ती उंची, त्यानुसार उंचीच्या क्रायटेरियानुसार वेटचा क्रायटेरिया असतो. तर मे डॉक्टरांचं एक ठरवलेलं असतं की एवढी उंचीला एवढं वेट असणं, त्यामुळे वेटचा इथे काही क्रायटेरिया असू शकत नाहीये, परंतु उंचीनुसार वेट सुद्धा मॅच झालं पाहिजे. हा झाला फिजिकल क्रायटेरिया ड्रायव्हर पदासाठी मित्रांनो, ठीक आहे. आणि आता मेडिकल क्रायटेरिया फॉर ड्रायव्हर पदासाठी मेडिकल फिटनेस हे सर्व गोष्टीमध्ये होत असतं, जवळजवळ सगळ्या सरकारी भरत्यामध्ये होत असतात. तर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट म्हणजे याच्यामध्ये कुठल्या गोष्टी चेक केल्या जातात. मेडिकल मध्ये काय असतं, तुमचं I vision check केलं जात असतं, त्याच्यानंतर बीपी शुगर नॉर्मल आहे की नाही, ह्या दोन तीन गोष्टी असतात त्या चेक केल्या जातात. तर मेडिकल फिटनेसच्या अंतर्गत म्हणतो, फिजिकलचा क्रायटेरिया वेगळा, मेडिकल फिटनेसचा वेगळा. त्याच्यानंतर लांब वेळ उभा राहण्याची क्षमता, नाईट विजन, हार्ट ब्रिदिंग ठाक व्यवस्थित आहे का, फिटनेस सर्टिफिकेट त्यानंतर तुम्हाला मिळत असतं, हे जर सगळं नॉर्मल असेल तर. हा झाला ड्रायव्हर पदाचा फिजिकल आणि मेडिकलचा क्रायटेरिया मित्रांनो, ठीक आहे. आता हे झालं ड्रायव्हर पदासाठी क्लॅरिटी झाली. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर विचारा मला कमेंटमध्ये. दुसरं आहे कंडक्टर पदासाठी मित्रांनो. आता इथे कंडक्टर पदासाठी जास्त करून महिला उमेदवार इच्छुक असतात, असे नाही की महिला, पण महिला पुरुष दोघी फॉर्म भरू शकतात, दोघी इच्छुक असू शकतात, ठीक आहे. इथे आता काय असणार आहे, इथे काय फिजिकल अजिबात नसतं मित्रांनो. इथं म्हणजे तुमचं हाईट वगैरे याच्याशी काही घेणं देणं नसतं. शॉर्ट मध्ये सांगायचं जरी नोटिफिकेशन मध्ये आलं तर बेसिक असतं, जे की तुमचं सगळ्या गोष्टी होऊन जातात त्याच्यामध्ये, ठीक आहे. पण इथं मेडिकल फिटनेस इथे सुद्धा तुम्हाला लागतं. मेडिकल फिटनेस मध्ये काय लागणार आहे तुम्हाला, परत तुमचं नाईट नाईट विजन म्हणा किंवा I vision म्हणा, कलर ब्लाइंडनेस, रात आंधळेपणा असायला नको, ठीक आहे. तुमचं अस्थमा आहे का तुम्हाला, बीपी शुगर आहे का, ह्या गोष्टी फिटनेस मध्ये शंभर टक्के चेक केलं जातं. जर कोणाचं कमी जास्त असेल, अनफिट वाटत असेल तर त्याचा इलाज करून घ्या लवकर. असं काय तो खूप मोठा इश्यू नाहीये, परंतु आपण अं, युद्ध खेळाच्या अगोदर कधी पण तलवारीला धार लावून ठेवलेली बरी असते मित्रांनो. त्याप्रमाणे जाहिरात यायच्या अगोदरच ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर सांगा आणि प्रत्येक आपण सगळ्या गोष्टींचं तुमच्याकडून करून घेतोय, जसं की फिटनेस असेल, डॉक्युमेंट्स कुठले लागणार, अभ्यासक्रम कुठला असणार, तयारी कशी करायची, सगळं इच अँड एव्हरी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतं. म्हणून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं, जेणेकरून सर्वांना ही माहिती अपडेट होईल मित्रांनो, ठीक आहे. हे झालं तुमचं कंडक्टर पदासाठी मित्रांनो फिजिकल आणि मेडिकलचा क्रायटेरिया. म्हणजे ओव्हरऑल the summary जर तुम्ही पाहिली, ड्रायव्हर पदासाठी मित्रांनो फिजिकल आणि मेडिकल टेस्ट दोन्ही पण होण्याच्या दाट नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत ड्रायव्हर पदासाठी, ठीक आहे. आता मेडिकल काय फिटनेस काय हे तुम्हाला सांगितलं. आणि कंडक्टर पदासाठी फिजिकल टेस्ट नसतेच मित्रांनो, अजिबात नसते, फक्त मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट असतं ते. दुसरं, इथे जर महिलांनी फॉर्म भरला कंडक्टर पदासाठी तर त्यांना मेडिकल मध्ये फिटनेस असेल का किंवा फिजिकल असेल का किंवा त्यांच्यासाठी काही वेगळा क्रायटेरिया असेल का. तर कॉमनली जर विचार केला ना, लेडीज असो किंवा जेंट्स असो, म्हणजे मेल असो फिमेल असो, सगळ्यांना सेमच क्रायटेरिया राहणार असणार आहे. ठीक आहे, फक्त इथे कंडक्टर पदासाठी, वाहक पदासाठी जे काही कॅन्डिडेट फॉर्म भरतील, जसे की महिला असतील किंवा पुरुष असतील, त्यांना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे मित्रांनो, की तुम्हाला जास्त वेळ स्टँडिंग पोज मध्ये उभा राहता आलं पाहिजे. कारण की काय होतं, समटाइम्स बसेस मध्ये खूप प्रचंड गर्दी असतो, त्याच्यामुळं आपण साधारणपणे गावावरून दुसऱ्या गावाला जाताना कधी कधी बसमध्ये जागा सुद्धा मिळत नाही. कधी कधी ड्रायव्हर सॉरी कंडक्टर सुद्धा उभा राहूनच प्रवास करत असतो अर्धा रूट येईपर्यंत. त्यामुळे सर्वांचे तिकीट काढणे, सगळ्यांचे संवाद साधणे, व्यवस्थित पेशन्स ठेवणे, कारण दिवसभराचा प्रवास, दिवसभराची गदगद, चिडचिड ह्या गोष्टी होत असतात. तर स्टँडिंग पोज मध्ये तुम्हाला जास्त वेळ उभा राहण्याची तेवढी कॅपॅसिटी मात्र इथे चेक केली जाते कंडक्टर पदासाठी, मग तिथे महिला असो किंवा पुरुष असो. दुसरं, ड्रायव्हर मध्ये सगळ्यात जास्त चेक केलं जाणारा पॉईंट कुठला मित्रांनो, मेडिकल फिटनेस मध्ये तुमचं नाईट I vision आणि झोपेचं नियंत्रण, ते काही पॉईंट नसतो त्याचा, परंतु नाईट विजन शंभर टक्के चेक केलं जातं तुमचं. काय होतं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं म्हणलं की जवळपास दीडशे, दोनशे, तीनशे, चारशे किलोमीटरचा प्रवास साधारणतः असतो ड्रायव्हरसाठी मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट जिल्हा टू जिल्हा सफर करावा लागतो किंवा जिल्ह्यापासून तालुका, तालुका करून गाव खेडे असा प्रवास असतो साधारणतः. मग काय होतं, खूप सारे परेशानी होते, बॉडीवर थकान येत असते मित्रांनो, आणि झोप लागण्याचे खूप सारे चान्सेस असतात. म्हणून नाईट विजन तुमचं, तुमच्या झोपेवरचं कंट्रोल, ह्या साधारणतः गोष्टी ड्रायव्हर पदासाठी सुद्धा चेक केल्या जातात आणि ते खूप महत्वाचं आहे, गरजेचं आहे. दुसरं, ड्रायव्हर पदासाठी ज्यावेळेस फॉर्म भरताल, जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर बेस्ट आहे मित्रांनो. इथे डायरेक्ट तुमचे selection chances ninety nine percent होतात ड्रायव्हर पदासाठी. बाकीच्या गोष्टीला एक्सपिरियन्स नसेल पदासाठी तरी थोडंफार ऍडजस्ट होऊ शकतं, चालतं, काही एवढा इश्यू नाही. पण ड्रायव्हरचा जर बेस्ट असेल, कारण ते फिजिकल वर्क आहे, डायरेक्ट वर्क येते, कारण एका कर्मचाऱ्याच्या जीवावर सर्व एसटी मंडळातील म्हणजे एसटी बसेस मध्ये जेवढे काही प्रवासी त्यांची सुरक्षेची जबाबदारी डायरेक्ट फक्त आहे, पण फक्त ड्रायव्हर एकट्यावर असतो. म्हणून त्याचं नाईट विजन चांगलं असणं आवश्यक आहे. एक्सपिरियन्स असेल तर बेस्टच आहे आणि सिलेक्शन जास्त सुद्धा चान्सेस वाढतात मित्रांनो. थोडक्यात सांगायचं, ड्रायव्हर पदासाठी फिजिकल मेडिकल, कंडक्टर पदासाठी फिजिकल मेडिकल आणि काय असणार आहे क्रायटेरिया थोडक्यामध्ये शॉर्टमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता हे पूर्ण डिटेल्स आपल्याला नोटिफिकेशन ज्यावेळेस जाहिरात येईल मित्रांनो याबद्दल, त्यावेळेस पूर्ण व्यवस्थित क्लॅरिफिकेशन मध्ये तुम्हाला सांगणार, एक ना एक पॉईंट सांगू, परंतु एवढा टेंटेटिव्ह क्रायटेरिया आपल्याला पकडून चालावंच लागणार आहे, जेणेकरून आपल्याला टाइमवर गडबड व्हायला नको पाहिजे. ठीक आहे, आता इथे दुसरा सगळ्या गोष्टी मी सांगितलेलं तर ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी, ड्रायव्हरसाठी एक लायसन एक काढून ठेवा, हेवी लाईट व्हेकल आणि हेवी ड्रायव्हिंग लायसन आणि हेवी मोटर व्हेकल आणि लाईट मोटर व्हेकलचं लायसन असणं आवश्यक आहे, कंपल्सरी. लवकरात लवकर काढून घ्या जरी नसेल तुमच्याकडे मित्रांनो. ठीक आहे, आणि तुमचं दहावी बारावी शिक्षण हा तर बेसिक क्रायटेरिया तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणून एस टी महामंडळात सतरा हजार चारशे पन्नास जागेसाठी ज्या काही जाहिरात येणार आहे त्याच्यामध्ये तुमचं लेखी परीक्षा असेल नसेल, Physical Criteria असेल नसेल, ते नोटिफिकेशन आल्याच्या नंतर समजणार आहे. परंतु आपण सगळ्यात अगोदर आपल्या चॅनल सगळे डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही राहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांना याचा अपडेट येईल मित्रांनो. आणि इथेच थांबतो. काही डाऊट असेल, प्रश्न असेल तर शंभर टक्के मला विचारा. जय हिंद मित्रांनो, धन्यवाद, राम राम, बाय बाय.